अभिनेत्री aishwarya narkar आणि अभिनेते avinash narkar हे कपल सध्या अनेक गोष्टींसाठी चर्चेत आहे. व्यावसायिक नाटकापासून आपल्या कामाची सुरुवात करणाऱ्या या दोघांनी आजवर अनेक नाटक, सिनेमे, मालिकांमध्ये उत्तम भूमिका साकारल्या आहेत. नुकतंच ऐश्वर्या खलनायिकेची भूमिका साकारत असलेल्या सातव्या मुलीची सातवी मुलगी या मालिकेने प्रेक्षकांचा निरोप घेतला. तर अविनाश सध्या स्टार प्रवाहावरील लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेत काम करतायत. त्यांचा मुलगा अमेय सध्या पुढील शिक्षणासाठी परदेशात आहे. अमेयने सुद्धा अनेक नाटकांमध्ये काम केलंय. तर सध्या चर्चा आहे ते अमेयच्या गर्लफ्रेंडची. त्याच्या सोशल मीडियावर एका व्यक्तीसोबतचे फोटो सतत पाहायला मिळतायत, ते म्हणजे अभिनेत्री isha sanjay सोबतचे. त्यामुळे अमेय आणि ईशा रिलेशनशिपमध्ये असल्याच्या चर्चा प्रेक्षकांमध्ये आहेत. तर नुकतंच त्यांच्या सोशल मीडियावरच्या एका पोस्टने अनेकांचं लक्ष वेधलंय. ईशाने अमेयसोबतचे काही फोटोज शेअर करत त्या फोटोजना सुंदर असं कॅप्शन दिलंय. कॅप्शनमध्ये ईशा म्हणते, सगळ्यात शेवटी मला हे हवंय. आता बघूयात मधलं बोट ओळखा या खेळाचा चौथा राऊंड कोण जिंकतंय. प्रत्येक राऊंडमध्ये आपलं प्रेम जिंकेल अशी आशा आहे. मला तुझी खूप आठवण येतेय. ईशाच्या या पोस्टने सगळ्यांचंच लक्ष वेधून घेतलं. तर अमेयने I miss you more अशी कमेंट या फोटोवर केली आहे. याचसोबत सोशल मीडियावरचे त्या दोघांचे अनेक गोड क्षण प्रेक्षकांचं लक्ष वेधून घेत आहेत. त्यांनी अनेक नाटकांमध्ये सुद्धा एकत्र काम केलंय.
काळजी घे. हा?
तर ईशा सध्या झी मराठीवरील लाखात एक आमचा दादा या मालिकेत राजश्री ही भूमिका साकारतीये. तिच्या या भूमिकेला प्रेक्षकांचं प्रेम मिळतंय. ईशा लवकरच अविनाश आणि ऐश्वर्या यांची सून होणार असल्याच्या चर्चा आहेत. नाटकांमध्ये काम करत असताना अचानक अमेयने परदेशात जाण्याचा निर्णय घेतला. तो एक उत्तम डान्सर सुद्धा आहे. तर काही दिवसांपूर्वी अविनाश आणि ऐश्वर्या यांनी त्यांचं नवीन घर घेतल्याची आनंदाची बातमी चाहत्यांना दिली.
ईशा आणि अमेयचे गोड क्षण सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. एकमेकांचे चांगले मित्र तर ते आहेतच, पण ईशाने दिलेल्या कॅप्शनमुळे आता ते दोघे सुद्धा लग्न करणार का असा प्रश्न चाहत्यांना पडलाय. तुम्हाला ईशा आणि अमेय ही जोडी आवडली काय हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातमी, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.